नमस्कार, TM news महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. आज आपण परांडा येथे एकनाथ शिंदे साहेबांचं आगमन, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा या ठिकाणी आपण परांडा येथे आलेला आहोत. तर लाडक्या बहिणीला हक्काचं माहेर, दर महिना मिळणार मानाचा आहेर. चला तर पाहूया कार्यक्रमाचं ग्राउंड रिपोर्ट.
आमच्याकडं नाही.
पण सर, टीव्हीवर
हा, मग तसंच म्हणायलेत ना.
हा, काय म्हणतात ना,
हे तर दाखवते की अंगणवाडी करच भरा, ऑनलाईन सध्या चालू नाही म्हणून.
पण अंगणवाडी कार्यकर्ते काय म्हणतात?
ते घेत नाहीत, बंद
ऑनलाईन चालू नाही.
का घेत नाही असं विचारलं का तुम्ही त्यांना?
ऑनलाईन नाही म्हणतात चालू. नाही विचारलं, पण ज्यांचे पडले नाहीत त्यांनी विचारायला पाहिजे. आमचे पडले त्याच्यामुळे आम्ही नाही.
अहो सर ऐका ना, त्यांना मीच विचारलं होतं, म्हणले राहिले दोन महिलाचे फॉर्म घ्या, कालच बोलले होते. त्या म्हणल्या सर्व बंद झाले.
हा
आणि कृषी सेवा केंद्रामध्ये पण मशामध्ये आहे ना, पण त्याला पण विचारलं होतं, ते पण म्हणले बंद आहे सध्या सगळं.
हा, म्हणजे आता होऊ शकत नाही असं म्हणले का ते?
नाही, मग आता
नाही, हा होऊ शकत नाही सध्या तर नाही. मग आता 2-4 दिवसाच्या नंतर काय सांगता येते, पण सध्याला बंद आहे.
तुम्ही
सर,
हा
ग्रामसेवक वगैरे कोणाला भेटला का तुम्ही?
हा सर्व कालच विचारलं, ते पण म्हणले बंद आहे म्हणले.
ग्रामसेवकचं काय म्हणणं आलं?
फॉर्म भरण्यासाठी बंद आहे
बंद कशात?
फॉर्म भरण्यासाठी नाही, वरणच बंद आहे, ऑनलाईन बंद आहे.
का वर्ण बंद आहे? म्हणजे सरकारतर्फेच वर्ण बंद करून टाकलेलं आहे असं सांगितलं का?
बंद आहे, हा बंद आहे, हा हा.
तुम्हाला चालू होईना असं वाटतं का?
ती ॲपच बंद आहे सर. ऑनलाईन कुठं करणार? ॲपच बंद आहे ना.
त्यांना असली महिलांची जरूरत गरज करू शकतील ना चालू.
तुमच्या गावात किती टक्के महिलाला भेटले सरासरी?
आवाज 50%च्या पण जास्त.
50% पण सर, त्यात काही महिलांची त्याच्यात पहिल्यांदा आठ पण टाकली होती, फोर व्हीलर गाडी असली तर त्यांना भेटणार नाही.
हा,
मग त्या महिलांनी काही महिलांनी भरलेले नाहीत.
आणि काही महिलांचे पैसे पण कट केलेत बँकेतनं.
अहो ती बरोबर आहे, त्यांचं त्यांचं काय असं.
कशाबद्दल कट केलेत पैसे बँकेतनं?
पण ते मॅडम आम्हाला कसं माहिती होऊ शकतंय?
ते काय सांगितलंच नाही ना बँकवाल्याने. तुमचे म्हणले आपोआप कट झालेत म्हणले पैसे.
पहिले काहीतरी थकीत असेल, काय असेल,
नाही.
म्हणजे तुमच्या हप्ता.